चला मंडळी, यस, एका मिनिटात सगळीकडे लिंक पाठवतो बघा आणि मग लगेच सुरुवात करूया. आहे आहे, यूट्यूबवरचा पण क्लास आहे. एक मिनिट थांबा फक्त. यस, आजचा फोकस आहे. यस, दिसतोय का रे मी सगळ्यांना? चला लास्ट टेलिग्रामला टाकतो म्हणजे सगळे मित्र आपले जॉईन होतील आणि लगेच सुरुवात करूया. चला, हॅलो, हाय, नमस्कार. येस, थोडासा लेट झाला बघा, 5 मिनिटं. चला, आज अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपल्याला क्लिअर करायचे आहेत विद्यार्थी मित्रांनो, आणि ते प्रश्न आहेत लोकसभेची निवडणूक जी झालेली आहे आपली, लोकसभेची निवडणूक झाल्याच्या नंतर कोणतीही परीक्षा झालेली नाहीये, ते प्रश्न आपल्याला क्लिअर करायचे आहेत. तत्पूर्वी नेहमीप्रमाणे सुरुवात करूयात. जो मुस्कुरा रहा है उसे दर्द ने पाला होगा, जो मुस्कुरा रहा है उसे दर्द ने पाला होगा, जो चल रहा है उसके पाँव में छाला होगा, जो चल रहा है उसके पाँव में छाला होगा, बिना संघर्ष के चमकोगे कैसे, बिना संघर्ष के चमकोगे कैसे, क्योंकि जो जलेगा उसी दिए में उजाला होगा, जो जलेगा उसी दिए में उजाला होगा. तर तुकामनी यूट्यूब चॅनलवर मी तुमचे स्वागत करतो. आपले चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा. आणि हा घ्या पहिला प्रश्न. आवाज येत नाही का? आवाज येते का सगळ्यांना? सांगा रे फास्ट.
येस, चला पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे बघा. Yes, very good. तर एप्रिल 2019 मध्ये कितवी लोकसभा स्थानापन्न झाली? एप्रिल 2019 मध्ये कितवी लोकसभा स्थानापन्न झाली? येस, गुड इव्हनिंग सोडवा बरं. ए 15वी, बी 16वी, सी 17वी, डी 18वी. सांगा 2019 मध्ये कितवी लोकसभा स्थानापन्न झाली? 7 टप्प्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या होत्या बघा. 11 एप्रिल ते 23 मे, लिहून घ्या, 11 एप्रिल ते 23 मे 2019 ला निवडणुका झाल्या 7 टप्प्यात. हा पण प्रश्न आपल्याला विचारला जातो किती टप्प्यामध्ये. तर बघा एप्रिल 2019 मध्ये विद्यार्थी मित्रांनो 17वी लोकसभा स्थानापन्न झालेली आहे. येस, ईश्वर सर रिफ्रेश करा, बाकीच्यांना आवाज येतोय? सगळ्यांना आवाज येतोय का रे बाकीच्यांना? Very good. बघा एप्रिल 2019 मध्ये कितवी लोकसभा स्थानापन्न झालेली आहे? 17वी लोकसभा स्थानापन्न झालेली आहे. 16वी लोकसभा म्हणजे 2014 ला झालेली, बरोबर आहे. आणि 2019 ला झालेली 17वी लोकसभा असणार आहे. Yes, very good. चला पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर हा घ्या, 0 रुपयासाठी विद्यार्थी मित्रांनो, हा घ्या. नरेंद्र मोदी यांनी कितवे पंतप्रधान म्हणून दुसऱ्यांदा शपथ घेतली? नरेंद्र मोदी यांनी, येस, नरेंद्र मोदी यांनी कितवे पंतप्रधान म्हणून दुसऱ्यांदा शपथ घेतली? सांगा बरं रे. येस, व्हेरी गुड. 15, 16, 17, 18 म्हणजे 17वी लोकसभा आहे आणि पंतप्रधान आहेत बघा विद्यार्थी मित्रांनो 15वे. लाईक करा रे, कितवे पंतप्रधान आहेत? 15वे. म्हणून याचं उत्तर काय आहे? 15. चला लाईक करा एकदम फास्ट. येस, चला एक सेकंद थांबा. 15वी बरोबर आहे. लोकसभा 17वी, 17वी लोकसभा, पंतप्रधान मात्र 15वे. लाईक करा एकदम फास्ट. लाईक करा म्हणजे तिथं आता थंब दाब हे करा, बरोबर आहे. 15वे पंतप्रधान असणार आहे. आणि अजून एक मुद्दा लक्षात घ्या की पंतप्रधानांचा जो शपथविधी झाला त्याला बिमस्टेक जी संघटना आहे बघा, बिमस्टेक संघटना, त्या संघटनेचे सदस्य राष्ट्र जे आहेत त्या राष्ट्राचे प्रमुख लोक उपस्थित होते, बरोबर आहे. बिमस्टेकचे सदस्याचे प्रमुख जे आहेत ते उपस्थित होते मित्रांनो पंतप्रधानांच्या शपथविधीला. पुढचा प्रश्न घ्या तुमच्या स्क्रीनवर 0 रुपयासाठी. 17वी लोकसभा आजच्या लेक्चरमध्ये क्लिअर करत आहे, बिलकुल लेक्चर सोडून जाऊ नका, सगळं पूर्ण बघा, तुमच्या आगामी परीक्षेमध्ये हे प्रश्न विचारले जाणार आहेत. येस, व्हेरी गुड. चला पुढचा प्रश्न आहे बघा, 17व्या लोकसभेत सर्वात तरुण खासदार कोण? 17व्या लोकसभेतील सर्वात तरुण खासदार कोण आहेत? A Chandrani Murmu, B Safi Fariman Barf, C Tejasvi Surya आणि डी मिमी चक्रवर्ती. 17व्या लोकसभेतील सर्वात तरुण खासदार कोण? येस, सांगा बरं.
काही व्यक्ती डबल झालेले आहेत ना, त्यामुळे त्यांना एकदाच काउंट केलेलं असू शकतं. चला, 17व्या लोकसभेतील सर्वात तरुण खासदार कोण? यस, बरोबर आहे. बघा, काही जणांनी बरोबर उत्तर दिले, काही जणांनी चूक उत्तर दिले. बघा, याचं उत्तर आहे मित्रांनो चंद्रानी मुर्मू, या ओडिसाच्या आहेत. बघा, ओडिसाची एक मुलगी आहे चंद्रानी मुर्मू नावाची आणि त्या 25 वर्ष वय आहे बघा त्यांचं. लोकसभेतील सगळ्यात तरुण खासदार चंद्र असं म्हणा, लोकसभेतील सर्वात तरुण खासदार चंद्रानी मुर्मू ओडिसाचे आहेत आणि 25 वर्ष वय आहे. चला, झालं का रे पॉईंट क्लिअर? Very good. पुढचा प्रश्न घ्या तुमच्या स्क्रीनवर. हे प्रश्न परीक्षेत विचारले जाणार आहेत आता आगामी. 17व्या लोकसभेतील सर्वात वृद्ध खासदार कोण आहेत? सर्वात प्रौढ खासदार, बरोबर आहे. 17व्या लोकसभेतील सर्वात वृद्ध खासदार कोण आहेत? बघा, ए चंद्रानी मुर्मू, बी शफी फुर्रईमान आणि बर्फ, सी तेजस्वी सूर्या आणि डी मिमी चक्रवर्ती. सांगा रे कोण आहेत? यस, व्हेरी गुड, छान. तर सर्वात वयोवृद्ध जे आहेत बघा विद्यार्थी मित्रांनो ते आहेत शफी बर्फ, बरोबर आहे. शफी बर्फ हे सर्वात वयोवृद्ध आहेत, 88 वर्ष वय आहे बघा त्यांचं, बरोबर आहे, 88 वर्ष आणि यांचं वय आहे 25 वर्ष. झाला का पॉईंट क्लिअर सगळ्यांचा? Yes, very good. Tejasvi Surya जे आहेत ते 28 वर्षाचे आहेत आणि मिमी चक्रवर्ती या 30 वर्षाचे आहेत. व्हेरी गुड. पुढचा प्रश्न घ्या. अतिशय महत्वाचे हे प्रश्न आहेत, तुम्ही फक्त आन्सर देत चला आणि लिहून घेत चला. पाचवा प्रश्न आहे बघा, 17व्या लोकसभेसाठी सर्वाधिक उमेदवार डॅश डॅश मतदारसंघात होते. सर्वाधिक उमेदवार भारतात कोणत्या मतदारसंघात होते? A Nizamabad, B Vellore, C Kota, D Tasing. कोणत्या ह्याच्यात होते सांगा बरं रे. सर्वात जास्त उमेदवार कोणत्या मतदारसंघामध्ये होते? Nizamabad, Vellore, Kota, Tasing. Very good, बऱ्याच जणांचा आन्सर बरोबर आलेला आहे. तर याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो निजामाबाद. निजामाबाद मतदारसंघात सर्वात जास्त होते बघा. किती होते तर निजामाबादमध्ये 185 उमेदवार होते, बरोबर आहे. किती उमेदवार होते रे? 185 उमेदवार होते बघा. हे प्रश्न परीक्षेत विचारले जाणार आहेत. सर्वात जास्त उमेदवार असलेला लोकसभेचा मतदारसंघ आहे 185. कारण काय हे प्रश्न विचारले जाण्याचे? कारण लोकसभेची निवडणूक झाल्याच्या नंतर आपली एकही परीक्षा झालेली नाही, बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न आहे बघा, सहावा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर. खालीलपैकी कोणत्या मतदारसंघाची लोकसभा निवडणूक रद्द करण्यात आली? हा प्रश्न RTO च्या परीक्षेला विचारला सुद्धा गेलेला आहे. टाईप करत चला आन्सर. खालीलपैकी कोणत्या मतदारसंघाची लोकसभा निवडणूक रद्द झालेली आहे? सांगा बरं रे. A Nizamabad, B Vellore, C Kota, D Tasing. कोणाची निवडणूक रद्द झालेली आहे सांगा एकदम फास्ट. Yes, very good. तर याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो तुम्ही दिलेलं बरोबर आहे काही जणांचं. वेल्लोर मतदारसंघ जो आहे तमिळनाडूमध्ये आहे बघा हा वेल्लोर मतदारसंघ, तिथली निवडणूक काय झाली होती? रद्द झाली होती. व्हेरी गुड, छान. पुढचा प्रश्न घ्या तुमच्या स्क्रीनवर 0 रुपयासाठी. आज लोकसभेचे सगळे प्रश्न आहेत. व्हेरी गुड. सातवा प्रश्न, लोकसभा अध्यक्षांचा मतदारसंघ कोणता? सगळ्यात पहिल्यांदा लोकसभा अध्यक्ष कोण आहेत ते सांगा. गुड इव्हनिंग मॅडम. सगळ्यात पहिल्यांदा लोकसभा अध्यक्ष कोण आहेत ते सांगा. लोकसभा अध्यक्षांचा मतदारसंघ कोणता? A Nizamabad, B Vellore, C Kota, D Tasing.
येस, व्हेरी गुड, छान. तर बघा मित्रांनो, लोकसभा अध्यक्ष आहेत ओम बिर्ला. ओम बिर्ला हे अध्यक्ष आहेत लोकसभेचे आणि ओम बिर्ला यांचा मतदारसंघ आहे कोटा मतदारसंघ. कोणता मतदारसंघ आहे? कोटा मतदारसंघ. सगळ्यांना पाठ झाला असेल बघा. आता रिव्हिजन घेतो बघा सगळे. निजामाबादला सर्वात जास्त उमेदवार होते 17व्या लोकसभेमध्ये. निजामाबादला सर्वात जास्त उमेदवार होते 185, बरोबर आहे. त्याच्यानंतर वेल्लोर मतदारसंघामधली निवडणूक रद्द झालेली आहे, बरोबर आहे, निवडणूक रद्द झाली होती. कोटा मतदारसंघ हा कोणाचा आहे? लोकसभा अध्यक्षांचा मतदारसंघ आहे, बरोबर आहे. कोटा जिथं आपल्या महाराष्ट्रातली म्हणण्यापेक्षा संपूर्ण भारतातले लोक IIT JEE वगैरे तयारी करायला जातात. आणि टशिंग मतदारसंघ जो आहे बघा तो पण फेमस आहे, तो भारतातला सर्वात उंचावरील मतदारसंघ आहे, सर्वात उंच मतदान केंद्र आहे, सॉरी सर्वात उंच मतदान केंद्र कुठं आहे रे हे सर्वात उंच मतदान केंद्र? हिमाचल प्रदेश मधलं आहे मित्रांनो, टशिंग. झालं का रे पाठ सगळ्यांचं? येस, टशिंग, व्हेरी गुड. चला पुढचा प्रश्न घ्या तुमच्या स्क्रीनवर 0 रुपयासाठी. क्लिअर झाल्याच्या नंतर CLR clear असं लिहित चला आणि हे मी जे शिकवायला लागलो ते लिहून घ्या. पुढचा प्रश्न सोपा आहे बघा एकदम. लोकसभेच्या सर्वाधिक जागा कोणत्या राज्यात आहेत? लोकसभेच्या सर्वाधिक जागा कोणत्या राज्यात आहेत? म्हणजे सर्वात जास्त जागांची विभागणी केलेली आहे, सर्वात जास्त कोणाच्या वाट्याला मिळालेली आहे? A Uttar Pradesh, B Maharashtra, C Sikkim, D Mizoram. सांगा. येस, सलग 2 वेळा पंतप्रधान होणारे मोदी हे तिसरे व्यक्ती आहेत बघा. सांगा रे लोकसभेचं. Very good. सर्वाधिक कुठल्या जागा आहेत रे विद्यार्थी मित्रांनो? बरोबर सांगायला लागलाय तुम्ही, उत्तर प्रदेशच्याच आहेत, बरोबर आहे, उत्तर प्रदेश. व्हेरी गुड. उत्तर प्रदेशला किती जागा आहेत? 80 जागा आहेत. उत्तर प्रदेशमध्ये किती जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो? 80 जागा. महाराष्ट्रामध्ये आहेत बघा 48, 2 नंबरला महाराष्ट्र आहे, 48 जागा महाराष्ट्रामध्ये असतात. सिक्कीम, मिझोरम यांची प्रत्येकी एक आहे बघा, प्रत्येकी एक. प्रत्येकी एक कोणत्या राज्याला आहे? सिक्कीमला आहे, मिझोरमला आहे, बरोबर आहे. Yes, very good. चला पुढचा प्रश्न घ्या तुमच्या स्क्रीनवर 0 रुपयासाठी. हा प्रश्न तुम्हाला कळला असेल. सर्वात जास्त उत्तर प्रदेश 80 जागा. येस, जे उत्तर प्रदेश जिंकलं त्याचं सरकार येतं असं त्यामुळेच म्हणतात बघा. नवा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे. लोकसभेची निवडणूक किती जागांसाठी होते? बरोबर आहे, किती जागांसाठी होते किंवा किती जागांसाठी झाली? लोकसभेची निवडणूक किती जागांसाठी झाली? ए 545, बी 543, सी 550 आणि डी असणार आहे सी 500 आणि डी 550. येस, बऱ्याच जणांचं उत्तर बरोबर आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, छान. बघा लोकसभेची निवडणूक जी आहे ती 543 जागांसाठी होती. एकूण 545 जागा आहेत, बरोबर आहे. तर त्या 545 पैकी 543 ची काय होते? निवडणूक होते आणि 2 जागा अँग्लो इंडियन समाजाला असतात बघा.
बरं, ही तरतूद आता रद्द करण्यात आलेली आहे. येते का मुद्दा? कलम 333 जी आहे ती रद्द करण्यात आलेली आहे. अँग्लो इंडियनला आता इथून पुढे जागा नसणार आहेत, परंतु 17वी लोकसभा मात्र 543 जागांसाठी झालेली आहे. 500 नाही 543, बरोबर आहे. टोटल 545 खासदार असतात, त्यापैकी निवडणूक होते 543 ची आणि एकही अँग्लो इंडियन जर झाला नाही तर राष्ट्रपती दोघांची निवड अँग्लो इंडियनचे खासदार म्हणून करते. Very good. चला बघा, अजून एक मुद्दा लक्षात घ्या बघा मित्रांनो, ह्या अँग्लो इंडियन म्हणजे काय, तर अगोदरच्या काळामध्ये म्हणजे काही वर्षाच्या पूर्वी अँग्लो इंडियन म्हणजे आई किंवा वडील इंग्लंडचा आणि आई किंवा वडील भारतीय, बरोबर आहे, यांची जोडी असणं. परंतु आता असं केलेलं आहे की आई किंवा वडील भारत सोडून कोणत्याही देशाचे आणि असतील तर त्या जोडीला म्हणायचं असतं अँग्लो इंडियन. क्लिअर झाला असेल तर CLR असं टाईप करा. Very good. 543 आणि 545 यात कन्फ्युज होऊ नका. छान. बघा तुम्हाला अजून एक सांगतो बघा गोष्ट या ठिकाणी, आपल्या राज्यघटनेमध्ये असं लिहिलेलं आहे की मॅक्झिमम खासदार किती असावे म्हणून लिहिलेलं आहे 500. मॅक्झिमम खासदार किती असावे म्हणून लिहिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो 500. पण सध्या भारतामध्ये खासदार आहेत 545, बरोबर आहे, 545. त्यापैकी निवडणूक होते 543 ला आणि 2 जण अँग्लो इंडियन, असं लक्षात ठेवा. म्हणजे तुमचा पॉईंट पूर्णच क्लिअर होईल. ज्यांचं क्लिअर झालं, येस, ज्यांचं क्लिअर झालं त्यांनी CLR असं टाईप करा, म्हणजे तुमचा 500 ज्यांना वाटलं होतं ते पण आकडा क्लिअर झाला. Very good. दहावा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे, तुम्ही सोडा प्रश्न. लोकसभेत एकूण किती खासदार असतात? हा झालाय, दहावा प्रश्न झाला काय? येस, पुढचा प्रश्न घ्या, 11वा. हा, दहावा झाला होता, 11वा. महाराष्ट्रात एकूण लोकसभेच्या किती जागा अनुसूचित जमातींसाठी, बरोबर आहे, अनुसूचित जातींसाठी असं लिहायला पाहिजे. 11वा प्रश्न, महाराष्ट्रातील किती जागा अनुसूचित जातींसाठी, बरोबर आहे, SC म्हणजे अनुसूचित जमाती नाही तर जाती, जमाती नाही जाती, अनुसूचित जातींसाठी आरक्षित आहेत. A 4, B 5, C 17, D 16. सांगा बरोबर आहे, अनुसूचित जातींसाठी किती आहेत? येस, SC साठी किती जागा महाराष्ट्रात आरक्षित आहेत? व्हेरी गुड, बऱ्याच जणांचा आन्सर बरोबर आलेला आहे. 5 जागा आरक्षित आहेत बघा महाराष्ट्रामध्ये शेड्यूल कास्टसाठी, बरोबर आहे, अनुसूचित जातींसाठी 5 जागा. कोणत्या कोणत्या 5 आहेत बघा, परीक्षेत प्रश्न विचारला जातो, लिहून घ्या. एक असणार आहे अमरावती, तुम्हाला माहित असतील तर तिथले खासदार टाईप करा, अमरावतीचे खासदार ज्याला माहित आहे त्यांनी टाईप करायचं. दुसरी असणार आहे रामटेक, नागपूर मधलं रामटेक. तिसरी जागा असणार आहे शिर्डी. चौथी जागा असणार आहे लातूर, येस, चौथी जागा असणार आहे लातूर. आणि पाचवी जागा असणार आहे विद्यार्थी मित्रांनो सोलापूर.
चला, ह्या 5 जागा ज्या आहेत ते SC साठी आरक्षित आहेत, बरोबर आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये 48 पैकी 5 असं लिहा तुम्ही, हिंट त्याचे 48 पैकी 5, त्याच्या पुढे लिहायचं SC. 5 आणि SC सेमच आहे बघा, 5 आणि SC सेमच आहे. लाईक करा एकदम फास्ट. 5 आणि SC सेमच आहे, व्हेरी गुड. राणा आहे, राणा, नवनीत कौर राणा, व्हेरी गुड. रामटेकचे कोण आहेत, शिर्डीचे कोण आहेत, लातूरचे कोण आहेत आणि सोलापूरचे महाराज, सांगा सगळ्यांनी, व्हेरी गुड. पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आला आहे बघा, 0 रुपयासाठी हा घ्या. 12वा प्रश्न, महाराष्ट्रात एकूण लोकसभेच्या किती जागा अनुसूचित जमातींसाठी, आता इथं मात्र ST असणार आहे बघा, टायपिंग मध्ये थोडीशी मिस्टेक झाली. अनुसूचित जमातींसाठी किती जागा आहेत? A 4, B 5, C 17, D 6. सांगा फास्ट. येस, बऱ्याच जणांनी आन्सर दिलेला आहे, त्यांचं बरोबर आहे. तर 4 जागा अनुसूचित जातींसाठी, 48 पैकी 4 जागा या ST साठी आहेत, बरोबर आहे. 48 पैकी 4 जागा ST साठी. कोणत्या कोणत्या 4 जागा आहेत मी सांगतो बघा. एक असणार आहे नंदुरबार, बरोबर आहे, अनुसूचित जाती जमातींसाठी म्हणजे ST साठी. दुसरी असणार आहे गडचिरोली. तिसरी असणार आहे विद्यार्थी मित्रांनो दिंडोरी, नाशिक मधलं दिंडोरी, बरोबर आहे. आणि चौथी जागा असणार आहे पालघर. व्हेरी गुड. किती जागा आहेत रे? पालघर. चला, बऱ्याच जणांचा आन्सर बरोबर आलेला आहे. आता इथं मी तुम्हाला डायग्रामॅटिकली सगळं पॉइंटच क्लिअर करून देतो बघा, बरोबर आहे. डायग्रामॅटिकली सांगितलं की तुमच्या बरंच लक्षात येतं बघा. 543 जागा ज्या आहेत बघा, 543 भारतामध्ये एकूण 543 जागा आहेत. त्या 543 पैकी SC साठी जागा आहेत बघा 84 आरक्षित, शेड्यूल कास्ट साठी 84 आणि ST साठी जागा आरक्षित आहेत विद्यार्थी मित्रांनो 47 पूर्ण भारतात, बरोबर आहे. भारतात किती जणांचा पॉईंट क्लिअर झाला? आता ह्या 84 पैकी महाराष्ट्रामध्ये आहेत बघा मित्रांनो सर्वात जास्त आहेत 17 उत्तर प्रदेशमध्ये, बरोबर आहे. 17 असतात UP मध्ये सर्वात जास्त. त्याच्यानंतर महाराष्ट्रातच आहेत बघा 5, महाराष्ट्रात 5. त्याच्यानंतर ST च्या जागा सर्वात जास्त आहेत मध्य प्रदेशमध्ये 6, त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये. आलं का रे? येस, आवाज आला का? येस.
चला आला बघा आवाज, परत आलो मी. ते लॅपटॉप थोडंसं प्रॉब्लेम होतं विद्यार्थी मित्रांनो, ते पेन टॅब जोडल्याच्या नंतर तसंच होतं. चला जात जाऊ नका तुम्ही, सोडून गेलेले जाऊ द्यात, परंतु 2-3 प्रश्न आपल्याला राहिलेले आहेत बघा, बरोबर आहे. तर बघा 48 पैकी 4 महाराष्ट्रामध्ये आहेत ST साठी, मी ते सांगत होतो. त्यानंतर 13वा प्रश्न घ्या तुमच्या स्क्रीनवर. निवडणूक आयोगाची तरतूद घटनेच्या कितव्या भागात केली आहे? निवडणूक आयोगाची तरतूद घटनेच्या कितव्या भागात केली आहे? ए भाग 14, बी भाग 15, सी भाग 1 आणि डी भाग 3. सांगा बरं निवडणूक आयोगाची तरतूद कोणत्या भागात केलेली आहे? Yes, very good. बऱ्याच जणांचा आन्सर या ठिकाणी मी बघतोय बरोबर येत आहे, छान. तर बघा मित्रांनो, निवडणूक आयोगाची तरतूद जी आहे ती भाग 15 मध्ये आहे. छान, निवडणूक आयोगाची तरतूद भाग 15 मध्ये आहे. कारण का बघा मी तुम्हाला सांगतो, भाग 14 मध्ये UPSC ची तरतूद आहे. हिंट तुम्हाला सांगतो, कारण नाही, हिंट सांगतो. कारण 14 वर्षे वनवास म्हणजे UPSC, मागे पण एकदा मी सांगितलेलं. भाग 15 म्हणजे निवडणूक आयोग, निवडणूक आयोग 15 ठिकाणी उठाठेव करतं, अशी आपण हिंट केलेली आहे. येस, निवडणूक आयोग 15 ठिकाणी काय करतं, उठाठेव करतं. भाग 1 मध्ये काय आहे रे, राज्य आणि राज्याच्या तरतुदी आहेत, आणि भाग 3 मध्ये आपल्या मूलभूत हक्काची तरतूद आहे. म्हणून याचं उत्तर बी आहे, निवडणूक आयोगाची तरतूद भाग 15 मध्ये करण्यात आलेली आहे, 14 मध्ये नाहीये. Yes, very good. Yes, 14वा प्रश्न घ्या. 17व्या लोकसभेत एकूण किती महिला खासदार आहेत? 17व्या लोकसभेत एकूण किती महिला खासदार आहेत? येस, ए असणार आहे 62, बी 70, सी 80 आणि डी 85. सांगा बरं रे, 17व्या लोकसभेत किती महिला खासदार निवडून आलेले आहेत? आतापर्यंत सर्वात हायेस्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. तर याचं उत्तर आहे येस, व्हेरी गुड. 17व्या लोकसभेमध्ये 78 महिला खासदार निवडून आलेले आहेत. 2014च्या 16व्या लोकसभेमध्ये 62 होत्या, तर 17व्या लोकसभेमध्ये 78, म्हणजे बी उत्तर तुमचं बरोबर असणार आहे. Yes, very good. आणि आजच्या लेक्चर मधला शेवटचा प्रश्न तुम्ही टिक करून घेत चला. 15वा प्रश्न आहे, 17व्या लोकसभेत महाराष्ट्रातील किती महिला खासदार आहेत? आता आपण बघितल्या टोटल 78 आहेत, त्याच्यापैकी महाराष्ट्रातल्या किती आहेत ते तुम्हाला सांगायचं आहे. येस, व्हेरी गुड. सांगा, ए 5, बी 6, सी 7, डी 8. सांगा, ऐकायला येत असेल तर सगळ्यांनी. व्हेरी गुड. कमेंट थांबल्यात, दिसत नाही का मी, ऐकायला येत नाही का? काहीतरी कमेंट करा. Very good. Yes, याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो 78 पैकी 8 जे आहेत, 7 8, बरोबर आहे. 78चा आकडा 7 आणि 8, त्याच्यातला शेवटचा आकडा महाराष्ट्रातला, 8 महिला ह्या महाराष्ट्रामधून निवडून गेलेल्या आहेत. व्हेरी गुड, महाराष्ट्रातून 8 महिला निवडून गेलेल्या आहेत सोनाली मॅडम. छान. चला, तर अशा पद्धतीने लोकसभेचे 17व्या लोकसभेचे संपूर्ण जे आहे येस, 17व्या लोकसभेचं संपूर्ण आपण जे आहे ती माहिती घेतलेली आहे. आपल्याशी जोडले जाण्यासाठी ह्या लोगोवरती क्लिक करा, तुम्हाला मी PDF देईल त्याच्या. आपला रेफरल कोड Kapil47 आहे अनअकॅडमीसाठी. तिथलं लेक्चर संपलं की आपण या ठिकाणी आपण घेत असतो. Yes, very good. चला, आपलं लेक्चर कसं वाटलं ते सांगा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपलं चॅनल पोहोचवा. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. कसं वाटलं लेक्चर सांगा. मी शेवट करतो लेक्चरचा. तुम्हाला भूक लागली असेल, मला पण लागलेली आहे. Yes, very good. गम के अंधेरी रात में, गम के अंधेरी रात में दिल को न बेकरार कर, गम के अंधेरी रात में दिल को न बेकरार कर, सुबह जरूर आएगी सुबह का इंतजार कर, सुबह जरूर आएगी सुबह का इंतजार कर. मी कपिल कळकेकर उद्या रात्री 7:30 वाजेपर्यंत तुमची रजा घेतो. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, गुड नाईट. सकाळी लेक्चर बघणाऱ्यांना गुड मॉर्निंग, दुपारी बघणाऱ्यांना गुड आफ्टरनून, संध्याकाळी बघणाऱ्यांना गुड इव्हनिंग, रात्री बघणाऱ्यांना गुड नाईट आणि ज्यांना काही काळ वेळ नसतो अशांसाठी गुड डे. Bye bye.